नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना थेट खात्यावर दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच अधिवेशनात यावरून जोरदार हल्लाबोल विरोधकांनी सरकारवर केला होता. मित्रांनो, त्यानंतर आता युवा अप्रेंटिसशिप योजनेला लाडका भाऊ असे गोंडस नाव देऊन आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये घोषणा केली आहे. मित्रांनो, युवा अप्रेंटिसशिप योजनेअंतर्गत राज्यातील 3 वेगवेगळ्या शिक्षण गटातील विद्यार्थ्यांचा विचार करण्यात आला आहे. अद्याप या योजनेचा कोणताही शासन निर्णय काढण्यात आला नसून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर यांची घोषणा केली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यास दरमहा 6000 रुपये, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थ्याला 8000 रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 12,000 रुपये महिन्याला दिले जाणार आहे. तर या योजनेअंतर्गत तरुणाला एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप वर्षभर करण्याची संधी मिळाली असून तेथेच अनुभवानंतर नोकरी दिली जाईल असे शिंदे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी इतिहासात पहिल्यांदाच आपण भावांसाठी देखील योजना सुरू केल्याचे म्हटले आहे. तर राज्यातील मुलांसाठी 100% मोफत उच्च शिक्षणाची सुविधा देखील दिली असून शेतकऱ्यांसाठीही विविध योजना सरकार राबवत असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, हे होते मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ या योजनेबद्दलची अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.